आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. अकोल्यात दहावीत शिकणाऱ्या मुलीवर सामूहिक अत्याचार, तरुणीसह तिघांवर गुन्हा. वाढदिवसाच्या पार्टीसाठी गेलेल्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीवर तीन तरुणांनी सामूहिक बलात्कार केला. इतक्यावरच न थांबता आरोपींनी पीडितेचे नग्न फोटो आणि व्हिडिओ काढत तिला ब्लॅकमेल केलं. हा धक्कादायक प्रकार अकोला शहरात घडला. या प्रकरणी पीडित विद्यार्थिनीच्या मावशीनं दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी तीन तरुणांसह एका तरुणीवर गुन्हा दाखल केलाय. या घटनेनं शहरात मोठी खळबळ उडाली आहे. पायल असं अटक करण्यात आलेल्या तरुणीचं नाव आहे. उर्वरित आरोपी फरार असून पोलिसांकडून त्यांचा कसून शोध घेतला जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार भुसावळ जिल्ह्यातील एका 15 वर्षीय मुलगी तिच्या चुलत मावशीकडे अकोल्यात शिकायला आली होती. पीडिता अकोल्यातील एका नामांकित शाळेत दहावीच्या वर्गात शिक्षण घेते. शाळेत शिक्षण घेताना इथे एका तरुणीसोबत तिची ओळख झाली. या तरुणीने पीडितेची ओळख आपल्या चुलत मावशीसोबत करून दिली. तसेच तरुणीचा मित्र बंटी सटवाले याच्यासोबत देखील पीडितेची ओळख झाली. दरम्यान पीडितेचा वाढदिवस असल्याने चुलत मामीचा पती लल्ला इंगळेनं तिला वाढदिवस साजरा करण्यासाठी आपल्या घरी नेले. तिथून पीडितेचा मित्र बंटी सटवाले, त्याची मैत्रीण पायल हे दुसऱ्या मामीच्या घरी गेले. तिथं लल्ला इंगळे आणि बंटी सटवाले या दोघांनी मद्यपान केले. त्यांनी पीडितेला देखील जबरदस्तीनं बियर पाजली. इतक्यावरच न थांबता सॉफ्ट ड्रिंकमध्ये गुंगीचं औषध पाजलं. पीडितेची शुद्ध हरपल्यानंतर दोघांवर तिच्यावर आळीपाळीनं बलात्कार केला. पीडितेनं प्रतिकार करण्याचा प्रयत्न केल्यावर आरोपितांनी तिला जीवे मारण्याची धमकी दिली. त्यांनी पीडितेचे नग्न व्हिडिओ आणि फोटो देखील काढले. घडलेल्या प्रकाराबाबत कुणाला काही सांगितल्यास सोशल मीडियावर फोटो व्हायरल करू अशी धमकी देखील दिली आरोपींनी. वेदना असह्य झाल्याने पीडितेनं घडलेला प्रकार आपल्या मावशीला सांगितला. त्यांनी तातडीनं पोलिसात तक्रार केली. दाखल तक्रार होताच पोलिसांनी आरोपीवर गुन्हा दाखल करून पीडितेच्या मैत्रिणीला तातडीनं अटक केली. इतर आरोपी सध्या फरार असून पोलिसांकडून त्यांचा शोध घेतला जातोय. दहावीत शिकणाऱ्या मुलीवर सामूहिक बलात्कार झाल्यानं परिसरात संतापाची लाट उसळली आहे.